शेवगाव तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या बालमटाकळी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी रामनाथ राजपुरे यांची तर व्हाईस चेअरमनपदी दत्तात्रय भिसे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. बालमटाकळी विविध कार्यकारी सेवा संस्थेचे मावळते चेअरमन माणिकराव शिंदे आणि व्हाईस चेअरमन विश्वंभर गरुड या दोघांनीही ठरलेल्या रोटेशनप्रमाणे आपल्या पदाचे राजीनामे दिले होते. त्यामुळे रिक्त झालेल्या जागेच्या निवडीसाठी शेवगाव येथील दुय्यम निबंधक कार्यालयात मंगळवार दिनांक 2 रोजी बैठक घेण्यात आली असता चेअरमन पदासाठी रामनाथ राजपुरे तसेच व्हाईस चेअरमन पदासाठी दत्तात्रय भिसे या दोघांचेच अर्ज दाखल झाल्यानं सदरची निवड ही बिनविरोध होत असल्याचं सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी VU Lakwal यांनी जाहीर केलंय. संस्था स्थापनेपासून स्वर्गीय मारुतरावजी घुले पाटील यांच्यापासून तर आजपर्यंत माजी आमदार नरेंद्र घुले पाटील आणि माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील, पंचायत समितीचे सभापती डॉक्टर क्षितिज घुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहेत. यावेळी सरपंच डॉक्टर राम बामदळे, ज्येष्ठ कार्यकर्ते मोहनराव देशमुख, कासमभाई शेख, माणिकप्पा शिंदे, रतनराव देशमुख, हरिश्चंद्र घाडगे, रोहिदास भोंगळे, छगनराव राजपुरे, प्रशांत देशमुख, उमेश घाडगे, विठ्ठल देशमुख, रमेश वाघ, अमोल बामदळे, बाळासाहेब जाधव आदींसह पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी इसाक शेख, अहमदनगर, शेवगाव.
आज बालमटाकळी विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची निवड होती आणि त्या पदावर आज स्वर्गीय लोकनेते मारुतरावजी घुले पाटील, आदरणीय आमदार नरेंद्रजी घुले पाटील, आदरणीय माजी आमदार चंद्रशेखरजी घुले पाटील, सभापती क्षितिज भैया यांच्या नेतृत्वाखाली बालमटाकळी विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या चेअरमनपदी माझी या ठिकाणी बिनविरोध सर्व संचालकांनी या ठिकाणी केल्यामुळं निश्चितपणे सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमनपदी आमचे मित्र सहकारी दत्तात्रय अण्णा भिसे यांची व्हाईस चेअरमनपदी या ठिकाणी बिनविरोध निवड झाली. दोन्ही निवडी ह्या बिनविरोध झालेल्या आहेत. निश्चितपणे या ठिकाणी या चेअरमनच्या निवडीमध्ये ज्यांनी ज्ञात अज्ञात सर्व कार्यकर्ते, मित्रपरिवार, आमचे सर्व सहकारी आणि सर्व संचालक मंडळ यांनी जे मोलाचं या ठिकाणी योगदान दिलं, सर्वांनी सहकार्य केलं आणि बिनविरोध या पदावर निवड केल्याबद्दल त्यांना सर्वांना आम्ही धन्यवाद देतो. निश्चितपणे आज शेतकरी अडचणीत आहे आणि या अडचणीच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना विविध सहकारी सेवा संस्थेमार्फत कशी मदत करता येईल, त्यांचं मागील कर्ज असेल, कर्जाचं पुनर्गठन कसं करता येईल, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जी त्यांची थकलेली खाती आहेत त्याच्या माध्यमातून विशेषतः शासनाकडं पाठपुरावा करून यामध्ये वन टाईम सेटलमेंट OTSमध्ये काही शेतकऱ्यांना आपल्याला मदत करता येईल का, किंवा या ठिकाणी आमच्या काही शेतकऱ्यांना विमा भेटलेला नाही, त्याच्यासाठी सुद्धा आमचं संचालक मंडळ व आम्ही सर्वजण या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करणार आहोत. वेळ पडली तर रस्ता रोको आंदोलनही या ठिकाणी आम्ही करू आणि आमच्या सर्व शेतकऱ्यांना मागील वर्षी फक्त 2-5 शेतकऱ्यांना या ठिकाणी विमा मिळालेला आहे, सर्व शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे, परंतु त्या शेतकऱ्यांना ज्यांनी ज्यांनी पीक विमा भरला त्यांना सरसकट विम्याची रक्कम मिळाली पाहिजे, याच्यासाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आग्रही राहणार आहोत. शासनाच्या विरोधात वेळ पडली तर रस्ता रोको आंदोलन असेल, या पद्धतीचे निर्णय आम्ही घेणार आहोत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, कारण मागील वर्षी दुष्काळाचं वर्ष होतं, शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं परंतु पिकं या ठिकाणी शेतकऱ्याच्या हातात आली नाही. त्या दृष्टिकोनातून सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्याचा उतारा सातबारा कोरा झाला पाहिजे, यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. अशा प्रकारची पुन्हा एकदा सर्व गावकऱ्यांचे, सर्व शेतकऱ्यांचे, पत्रकारांचे, सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.